हात नीट ठेव राजा. कशाला मेहंदी काढते तू? हम्म?
फ्रेंड्स, आज माझ्या बाबूच्या बारसं आहे म्हणून मी मेहंदी करते.
हम्म. बाबूचे नाव काय ठेवणार आहेस?
टकला. Hello friends, welcome to Avani's गजाली. आणि तुम्हाला वाटलं असेल की माझं हे दोन दात पडले, <laughs> तर दादाचे पण पडले होते. तर उद्या हे बाबूचा बारसा आणि बारस आहे, तर त्याची सगळी आपण असं पेढे वगैरे वाटतो, तर त्याची सगळी पॅकिंग चालू आहे.
हे बघ, बारसा नसतं ते, बारसं. काय देऊ?
मी तुम्हाला दाखवते. टॅन टू टॅन.
घे खा. तू तू करू नको.
हे बघा, हे पेढे आहेत, फरसाण, सगळी तयारी चालू आहे आणि ही मध्ये बसली आहे.
पॅकिंग करतले आणि ते लॉक नीट करा, नाही तर ते
हे आहेत आमचे अक्षय काका.
हा, मध्ये ना थोडस गॅप राहिला तर
तू तोंड काय लावतेस?
हे बघा, हे एवढं भरलंय. आणि आज मी सगळ्यांना त्रास देते. बघा, खाते पण आणि त्रास पण देते.
काय करू, काय करू?
इथे इथे जाऊ.
चाऊ तुझे ओत लागले मला इथे.
ए, आता तू भरायचं काम.
तुमचा बस झाली तुझ्या किती वर्ष एक माप ठेवा ना, एकान भरा.
हे घे आजी. हे घे मावशी.
किती भरते?
तर मित्रांनो, आता मी पण करायला बसते, मला मजा येईल. ठीक आहे, आता मग आम्ही करायला बसतो. बाय.
ए हात भरू तिथं.
आणि तू दे एकदा.
तर फ्रेंड्स, जसं आता अवनीने दाखवलं तुम्हाला, अवनी बोलली बाबूच्या बारशाच्या तयार बारशाच्या तयारीची सगळी गडबड चालली आहे.
हे घे आई. हे घे.
अं, जे फरसाण आणि खाऊ आपण वाटणार आहे त्याची पॅकिंग करतायत सगळे बसून. अर्ध्यांनी मेहंदी काढून झाली आहे, अर्ध्यांची बाकी आहे मेहंदी काढायची. अस्मी काय करते तू?
हे घे मम्मी. सगळ्यांना मदत. हे बघ, हे बघ, हे बघ, मी एवढे सगळे हात खोललेले.
सगळ्यांना मदत करते.
ठीक आहे.
आता वीस जमा करा, नंतर मग द्या.
प्रत्येकाकडे वेगळी वेगळी जबाबदारी दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये मध्ये मध्ये टेस्ट करण्याचं काम ही करते है ना? बरोबर आहे की नाही?
अरे बापरे, मला जागाच नाही होते, मी एवढीशी झाली आहे.
मागे तू मागे बस, थांब, मी तुला पिशव्या देते. तर फ्रेंड्स, तुम्ही कम्युनिटी पोस्ट वाचली असेल तर या सगळ्यांनी बारशाला शक्य नाहीये सगळ्यांनी येणं, सगळ्यांना बोलवलं बोलवणं, तर तुम्ही आशीर्वाद दिलेत ते बाबूपर्यंत पोहोचतायत. असेच तुमचे आशीर्वाद राहू देत आमच्या तिघांवर, पूर्ण चॅनलवरती. आणि सगळ्यांची गडबड गडबड चालू आहे. भावंड पण कामाला लागली आहे. फक्त ही आत्ता फोन घेऊन बसली आहे, तिला नाश्ता करताना कंटाळा आलाय म्हणून. बाबू झोपलाय, आतू आहे, सगळ्यांची कामं चालू आहेत. तर आता जेवणाची गडबड चालू आहे. आमची नायकांची स्पेशल वाटाण्याची भाजी आहे, तर त्याच्यासाठी वाटप भाजणं चालू आहे. सात्विक असं जेवण आहे. बाबू आमचा शाकाहारी आहे सध्या तरी. तर आपण भेटू आता पुढच्या कार्यक्रमामध्ये. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही तयार झालेलो आहोत. सगळी मंडळी पुढे गेली, मी, बाबू, आतू, पप्पा आम्ही मागून जातोय आणि अस्मी, अस्मीची तयारी चालू आहे. अस्मी झोपलेली. तर भरपूर घाई गडबड घाई गडबड चालू आहे. आणि आम्ही कम्युनिटी पोस्ट केली, आम्हाला माहिती होतं तुम्ही ॲड्रेस विचारणारच, तर नाही पाठवला ॲड्रेस. तुमचे आशीर्वाद भरपूर आहेत आमच्यासाठी. आणि मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा. जसं आपण ठरवतो तशी तयारी करायला वेळ मिळतच नाही. माझी हेअरस्टाईल राहिलीच शेवटी, कारण थोडं छान असं लुक करायचं होतं, म्हणजे छान आंबोडा लावून. ठीक आहे, बघू. तर चला भेटूया आपण बारशाच्या हॉलमध्ये. डेकोरेशन खूप सोबर आणि सिम्पल आहे. तुम्हाला आवडतं का ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपण हॉलमध्ये जाऊया.
तो फ्रेंड असं फ्रेंड्स, आता बाबू आला आहे, मला भेटायला आलाय.
फंक्शनचा हिरो आलेला आहे.
येस, आणि त्याच्याबरोबर मी राणी सुद्धा आहे.
फंक्शनचा हिरो आलेला आहे आणि महाराष्ट्रीयन कपल पण आलेला आहे.
महाराष्ट्रीयन कपल चला.
चंद्रन काका, आपण नाही. भाऊजी बरे आहेत ना?
हा, इथे बस तोपर्यंत, तिकडे बस जा तोपर्यंत.
हाय ना?
बस ना, ते बंद केले ना.
हाय हाय हाय, आता मी पाण्याची बॉटल वाटते. बाय.
त्याला घ्यायचं आहे ना, त्याला नाही घ्यायचंय मांडीवर. घेऊन बसू ना.
ए काय पाहिजे?
ऐकणार नाही तो. हा घे घे. तोंड नको, तोंड नको, तोंड नको. हे बघ,
एवढे कॅमेरामॅन आहेत ते.
आम्ही Avani's गजालीच्या चॅनलवर आलोय.
कॅमेरामॅन यश आणि शरद पडेकर.
ते रेकॉर्डिंग कर, माझं रेकॉर्डिंग कर.
चालू केलं तर कंटिन्यू.
हा रेकॉर्डिंग करा, रेकॉर्ड माझ्या फोनवर कर.
तुमच्या तुमच्या पण
हा कर कर ना, माझ्या फोनला पण कर. मेन माझ्या फोनला पण मेन आहे. मेरे पास कंटेंट किधर है?
अरे यार तुम तुम यार ऐसा पासवर्ड मत रखो यार.
हे बघ, एकदम एकदम असं झूम कर, झूम आउट करा. हे सिंगर लोकांचं घे बघ.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा. सजली ग मऊ मऊ मखमलीची शय्या, भिजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ तुकडे देवाचे फुलते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा. पाळणा पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, कानात हळूच भेटा ग, बारशाचा सोहळा उघड्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेकणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा.
एक नंबर. थांब एक
सजली ग मऊ मऊ मखमालीची शय्या, भिजली ग बाळाची गोरी गोरी काया. बाळ देवाचे फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा जोजवा.
मेन तू आहे भाई, मेन हा कॅमेरा.
कानात हळूच भेटा ग, बारशाचा सोहळा उघड्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेकणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा.
इथे पाण्यावर घेतलं की तिथे की त्याला पाण्यात टाकायचं. तिकडे तिकडे
हा, हे उभ्या राहा ना जरा दोन मिनिटं. इकडे एक फोटो घेतला होता त्यांचा.
ते गाणं बोलतोय ना. अरे तिकडे आवाज जा ना, गाणं बोलत ते.
चंद्र झोपला ग बाई, गोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या बारसाला झोप का ग येत नाही. मी गोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात गोठ्यात घरट्यात चिऊताई. गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई. परसात वेलीवर झोपल्या ग जाई
ए, ए, ना, नाही, चालेल, कट कर.
डोळ्यांचा नील पाकळ्या डोळ्यांचा गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. मी गोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे बाई. देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे बाई.
हा? अरे सगळ्यांचीच घेतोय, पण ती ताई लपली आहे. ताईला बोल. हा, थांब, थांब.
झूम कर, झूम कर.
एक सगळ्यांचा आलाय. ताई सबुताईला घेतो वापस. सबुताईला घेतो.
बस झाले का?
बस झाले.
आज तू सांग जोरात.
आज तू उठव.
उठवलं.
उठत नाही. ए पिल्लू, तू माझ्याकडे झोपतो. उठ उठ उठ.
पेढा बनवला.
ए पिल्लू, ए चिंगुल्या, उठ.
मारा मारा.
तू नाही सांगितलं ना.
नाव काय आता सांगितलं सोनू. अरे तो कसला उठणार, त्याला उंडग्या दाखव मग उठेल तो. ए सोनू, श्रेयस,
सगळे पोरा टोरा यावा.
पहिले पेट पूजा आहे सगळे. दादा खातोय.
हे इकडे बघा, इकडे बघा.
आओ आओ अरे दादा खातोय.
भाऊजी, भाऊजी,
जा. अरे गेले.
बाबू बाबू मागे राहा थोडं. हा मागे राहा,
दादाने सगळ्यांना कव्हर केलं.
मी मागे जा, मागे जा. इकडे बघ, थांबे बाबू, नावाच्या मध्ये येऊ नकोस. हा
हे आणि टाळ्या वाजवा.
चला चालू चालू आहे. विमान वा.
आणि आमच्या बाळाचं नाव आहे विवान.
एक मिनिट, त्यात बाईक लागली.
माझ्या छोट्या भावाचं नाव आहे जीवन. माझ्या छोट्या भावाचं नाव आहे विवान.
आणि मी चमोचा काढते बोल.
आणि मी सर्वांच्या खाते. तुझा माझ्याशी गट्टी होता ना?
तर फ्रेंड्स आता माझी बहीण आली आहे, बाबूची मम्मा. आणि अवनी सांगते बघा माझ्या ओट्या वगैरे सगळ्या भरून झाल्या आहेत बऱ्याच.
करायचं, मला डान्स करायचं, मला डान्स करायचं.
मला डान्स करायचंय, मला डान्स करायचंय, मला डान्स करायचंय, मला डान्स करायचंय, हो मला डान्स करायचंय.
पटा ऐक ग, पटापट आली, मला सांगते ए आई चल उचल आता हे, तू उठ इथून, आम्हाला डान्स करायचं.
हा, मला डान्स करायचं, मला डान्स करायचं.
म्हणजे मी काय भांडी घासायला बसले का? चल उचल.
तिला मम्मा आली का फक्त एकच दिसतं. अरे डान्स करायचा आता, छान छान फोटो काढायचे आपण.
ए मम्मा खाऊन घे तू. ए अवनी उठ चल, तिला खाऊ दे, भूक लागली असेल. आणि इथे फोटो सेशन चालू आहे.
बाबूच्या सोबत एक एक जण मिळून फोटो काढतायत.
हा बाबू विथ एव्हरी कपल. पाठीमागे कृष्ण बघ कसा उभा आहे.
बघ ना, विवान विवान उभा आहे.
विवान बघतो यांचं काय नाटक चालू आहे. नथ बघ.
हो मस्त वाटते
अरे ही आपली रणतीजावाली. आणि ही नथ आहे रणतीजा ज्वेल्स अँड सारीज.
सारी.
तर तुम्हाला नथ कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अवनी इकडे, अवनी इकडे.
आणि तुम्ही देखील मागवू शकता ही नथ जर तुम्हाला हवी असेल तर.
येस, तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर आम्ही आम्हाला कळवा.
आणि हे बघा ही ज्वेलरी
आणि ही मी घातली आहे एवढी महा.
महा. तर हा पूर्ण सेट आहे. मी एकदा साडी वेअर करीन सेट पूर्ण आणि तुम्हाला दाखवेल. तर तुम्हाला ही अशी छानशी सोबर महाराष्ट्रीयन लुकवाली ज्वेलरी ऑर्डर करायची असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, रंतिजा ज्वेल्स अँड साडीज.
कोणाच्या घरी आहे?
आणि आता आम्ही गप्पा मारणार आहे भरपूर. ओवी पण येणार होती पण सगळं स्केड्यूल त्यांचा खिचडी झाली त्याची.
खिचडी झाली, त्यामुळे ओवी येऊ नाही शकली.
तर आता मी घरी गेल्यावर भेटणारच आहे ओवी.
पण तिच्या ना तिला असं एकदम तिला असं होत होतं की मम्मा मला पण यायचं, मला पण यायचं.
आणि आता माझं थोडंसं कपाळ दिसतंय.
पण तिची एक्झाम, तिला असं पण आहे की तिला शाळा पण सोडायची नाही. तिची एक्झाम वगैरे असली ना का तिला अजिबात सोडायची नाही.
नाही नाही, अतिशय अभ्यासप्रेमी असा हा आमचा
काही झालं तरी. असा हा बाळ आहे. हे हे आईवरती गेलेलं आहे बाळ, अतिशय अभ्यासप्रेमी.
अतिशय अभ्यास. आणि ते अरे चल उचल मला डान्स करायचा, सेम कॉपी सेम कॉपी
ती मम्माची कॉपी आहे. मैं तो मेरी मम्मा की कार्बन कॉपी असं आहे ते अवनीचं.
सेम. तर आता ही नाश्ता करते आणि मग आम्ही तुम्हाला भेटतो, कंटिन्यू करतो ब्लॉग. आणि आपली अजून एक बहीण कुठे आहे? तर ऍक्च्युली काय झालं, सगळी पार्लर कंपनी आली आहे आणि ती तिथेच हरवली आहे, मला दिसलीच नाही आहे ती, शोधावं लागते, हाक मारावी लागते.
खाली गेली आहे मग अशीच.
घरी जाऊन बघते तिला, बोईसरला जाऊन.
माझा तुम्ही फोन मध्ये नाही काढलात ना फोटो? फक्त ह्याच्यात काढलात ना कॅमेरामध्ये?
हा,
मग तो पाठवायचा. हा.
Yes yes.
माझ्या ओटी भरताना फोटो नाही काढला ना कोणी.
बघा, क्रेझी फूडी रंजिता आणि ही त्यांची एकदम वेडी फॅन.
अरे माऊ, हे मी घालते आता.
एक मिनिट जरा मागे वा.
तुम्ही काय करायचं ते करा.
अरे भाविक, नाव काय ठेवलं बायकोचा?
हा, लतिका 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 आहे ते
हा, ताच नाव, ताच ठेवलंस नाव, बदललं.
बदललं नाही तर आहे तेच, आहे तेच.
हा, त्याच्यात समाधान.
ही मावशी आहे, दादाची मावशी. आणि हे अक्षय भाऊजींची दादाची छोटी बहीण आहे ना सती ताई.
आता मे महिने मे मध्ये समजतला कोण कोणता कोणता.
ते बोलली ना.
संतोष, समोसे वमोसे घेतलेस ना?
हा, एकदम मस्त, एकदम.
हा, घेतले ना समोसे?
मला नाही दिलं कोणी.
अरे चष्मा विस्मा का का लावत तुम्ही?
अस्मी.
हा, एक नंबर. बहुत सुकृताची जोडी म्हणून समचरण दृष्टी विठेवरी साजिरी दे दे माझी हरी वृत्ती राहो, माझी हरी वृत्ती राहो, दे दे माझी हरी वृत्ती राहो, माझी हरी वृत्ती राहो. साजिरी.
रडू नको रे चिमण्या baaraa, रडू नको रे चिमण्या baaraa. धावत धुड धुड आणून देईल, धावत धुड धुड आणून देईल. आई आली बाळ हसला, आई आली बाळ हसला, पप्पा आले बाळ हसला, पप्पा आले बाळ हसला. आजी आली बाळ हसला, आजी आली बाळ हसला. आजोबा आले बाळ हसला, आजोबा आले बाळ हसला. पेढे वाटा प्रजाजनाला, पेढे वाटा प्रजाजनाला, पेढे वाटा प्रजाजनाला, पेढे वाटा प्रजाजनाला. उदंड आयुष्य देव देव, उदंड आयुष्य देव देव. आमुच्या दिवानला पाळणा म्हणा.